नमस्कार, छंदयुक्त शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी योगेश सुभाष टळे, राहणार बाभळेश्वर, तालुका जिल्हा नाशिक. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की मी नॅनो DAP माझ्या सोयाबीन पिकावरती 31व्या दिवशी फवारलेलं होतं. याचा रिझल्ट मला असा भेटलेला आहे की फॉस्फरसची जी काही डिफिशियन्सी आपल्या भागामध्ये मोस्ट ऑफ आहे, ती डिफिशियन्सी भरून निघाली आणि सोयाबीनच्या फुटव्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडला. इतर खतांच्या तुलनेमध्ये नॅनो DAP फवारल्यामुळे सोयाबीनचे फुटवे अधिक चांगल्या पद्धतीने निघाले आणि आता तुम्ही पाहू शकतात की सोयाबीन 36 दिवसांची झालेली, फुटवा पण खूप चांगला आहे आणि फुलारासुद्धा लागलेला आहे. याच्यामध्ये जे काही फॉस्फरसचं प्रमाण आहे आणि नॅनो पार्टिकल साईज असल्या कारणास्तव ॲब्झॉर्प्शन इतर खतांच्या तुलनेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना सजेस्ट करेल की सोयाबीन पिकासाठी इतर खतं टाकण्यापेक्षा नॅनो DAP हे सगळ्यात एकदम बेस्टची फवारणी ठरेल आणि सोयाबीन पिकाला खतांपेक्षा फवारणीचा रिझल्ट हा खूप चांगल्या पद्धतीने पडतो. आणि त्यात पण जर नॅनो DAP असेल तर फुटवा, झाडांमधील फॉस्फरसची कमतरता, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ या सगळ्या गोष्टी कंटेन कव्हर होतात. त्याच्यामध्ये नायट्रोजन पण आहे 8% आणि 16% फॉस्फरससुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यांनी नॅनो DAP सोयाबीनसाठी नक्की वापरा, उत्पादनात खूप चांगल्या पद्धतीची भर पडेल. धन्यवाद.